Audio Jungle. Audio Jungle.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होतोय. देशभरामध्ये आनंदाचं वातावरण आहे, बुलढाणा जिल्ह्यातही आनंदाचं वातावरण आहे. वन बुलढाणा मिशननं श्रीराम वंदना यात्रा काढलेली आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा ते संतनगरी शेगाव यात्रेचे संयोजक आणि वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीपजी शेळके आपल्यासोबत आहेत. अं, काय संकल्पना आहे? आज प्रभू श्रीरामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होतोय, काय भावना आहेत?
फार मोठी अध्यात्माची चैतन्य चैतन्याची अनुभूती देणारा हा क्षण आपल्या सगळ्या भारतवर्षातील लोकांसाठी आहे. ज्या सगळ्या देशभरातील लोकांच्या राम भक्तांच्या भावना आहेत त्याच माझ्या सुद्धा आहेत की प्रभू श्रीरामचंद्रांनी त्यांच्या जीवन चरित्रामधून जे वेगवेगळे आदर्श घालून दिलेले आहेत, एक मर्यादा पुरुषोत्तम असेल, एक प्रजाहितदक्ष ठेवणारा राजा असेल, तर निश्चितपणे अनेक गुण गुण वैशिष्ट्य त्यांच्या जीवनचरित्रामधून अनुभवायस मिळतात. तर ही जी श्रीराम वंदना यात्रा आहे तर एकशे पंचवीस किलोमीटरचा टप्पा आपण या ठिकाणी पार करणार आहोत, मातृतीर्थ सिंदखेड राजा ते संतनगरी शेगाव. त्यामुळं निश्चितपणे अनेक समाज बांधव यामध्ये सहभागी होणार आहेत. जिल्ह्याच्या विकासाची, जिल्ह्यातील जनतेच्या मांगल्याची प्रार्थना आम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून करणार आहोत.
हजारो वर्षांचा संघर्ष या सगळ्या लढ्याला होता आणि आता प्रभू श्रीरामचंद्रांचे प्राणप्रतिष्ठा सोहळा होत आहे. राजकीय विषय आहे की काही वेगळी भूमिका आहे?
निश्चितपणे मी आधी सांगितलं की राजकीय मतामतांतरे असू शकतात, कोण कशासाठी हे सगळं करतंय हा ज्याचा ज्याचा प्रश्न आहे, परंतु प्रभू श्रीरामचंद्र हे राष्ट्रीयत्वाचा विषय आहे, ते राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे असं मला वाटतं. कारण त्यांचे जे जीवनातील आदर्श आहेत विविध, म्हणजे इथले शोषित वंचित घटकांसाठी शबरी मातेच्या रूपाने त्यांनी केलेलं काम असो किंवा वेगवेगळ्या समूहाला घेऊन ते इतके बलाढ्य राजा होते की फार मोठी सेना घेऊन सुद्धा लंकेवर चालून जाऊ शकले असते, परंतु त्यांनी इथल्या छोट्या छोट्या घटकांना घेऊन ती लढाई केली. याच्यामुळं आजच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा जातीपातीचं राजकारण न करता सगळ्या घटकांना एकत्र घेऊन विकासाचं राजकारण केलं पाहिजे, हा आदर्श प्रभू श्रीरामचंद्रांनी घालून दिलेला आहे, ते माझ्यासाठी फार महत्वाचं आहे.
तर निश्चितच रामलल्लांचा हा प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो आनंददायी आहे. प्रभू श्रीरामचंद्र राष्ट्रीयत्वाचं प्रतीक आहे, राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे असं संदीप शेळके म्हणाले आहेत. अक्षय थिगळेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Sindkhed Raja.